आपण शेतकऱ्यांच्या अर्थकारणाचा सतत विचार करतो. नेहमी शेती आपली तोट्याची आहे असं एक गणित मानलं जातं. ठीक आहे, आता आपल्याला म्हणजे आपल्याकडं हा सरासरीनं तोट्याची आहे.
सरासरीनं तोट्याची, सर्व शेतकऱ्यांना सर्व काळ तोटा होतोय असं नाही.
हा, तर सरासरीनं तोट्याची आहे किंवा अल्पभूधारक शेतकऱ्यांचं गणित नेहमी तोट्याचं जातं असं एक मांडणी केली जाते. आपण पाहिलं soybean, kapus किंवा इतर, एकतर आपल्याकडं उत्पादकतेचा एक प्रश्न आहेच तो. त्याशिवाय आपल्याकडं शेतकऱ्यांना जो काही एकूण शेतीमालाच्या ग्राहकांपर्यंत पोहोचेपर्यंत जे काही मूल्यवाढ होते त्यातला शेतकऱ्यांचा हिस्सा किंवा शेतकऱ्यांना मिळालेला तो पैसा हा खूप कमी असतो. हे जर टाळायचं असेल किंवा शेतकऱ्यांसाठी विशेषतः की शेतकऱ्यांना जर ग्राहकांच्या किमतीमधला आपला हिस्सा वाढवायचा असेल तर शेतकऱ्यांनी आता काय करणं अपेक्षित आहे?
खरं तर याचं उत्तर सोपं आहे.
हं.
मी जे करत नाही त्याचा नफा माझ्याकडे येऊ शकत नाही, त्याचा तोटाही माझ्याकडे येऊ शकत नाही. शेतकऱ्यांना व्यापारातून मिळणाऱ्या नफ्यामध्ये रस असेल तर शेतकऱ्यांनी व्यापारी पद्धतीनं शेती केली पाहिजे आणि त्याचा काही प्रमाणात काही अंशानं का होईना व्यापार पण केला पाहिजे.
बरं.
आणि हा व्यापार न करता व्यापाऱ्याच्या खिशातले चार पैसे माझ्याकडे आपोआप यावेत अशी किंमत यंत्रणा जगात कुठेही तयार होत नाही.
हं. अच्छा.
त्यामुळे जिथे संख्येनं शेतकरी कमी आहेत तिथं पण हे झालेलं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी याचा विचार करावा की आपला माल आपल्याच पद्धतीनं निदान एका टप्प्यापर्यंत आपण कसा विकू शकतो, जर ते परवडणारी किंमत नाही तर मागे येऊ शकतो का, वाट बघू शकतो का, या प्रकारची जी काही सोडवणूक असेल त्या सोडवणुकीसारखी व्यासपीठं आज इलेक्ट्रॉनिक ट्रेडिंग म्हणून उपलब्ध होऊ शकतात.
हं, हं. अच्छा. हं, हं.
उदाहरणार्थ सगळे शेअर ज्याच्या किमती वाढलेल्या नाहीत ते काय सगळे शेअर लगोलग दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी विकून टाकला असं कधी झालं आहे का? तर होत नाही.
हं, हं.
शेतीमालाबद्दल अडचण काय असते, त्या शेतीमालाला एक प्रकारचा नाशवंत मर्यादा असते. तुम्ही टिकवून ठेवाल एक वर्षभरापर्यंत टिकून, पुढे कीड लागली तर काय होईल, यासारखे जे त्याची वैशिष्ट्य आहेत ती वैशिष्ट्य लक्षात घेऊन त्या बाजाराचं स्वरूप आखलं पाहिजे.
हं, हं.
आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, आपल्याला असं वाटतं की फॉरवर्ड मार्केट आणि फ्युचर मार्केट म्हणजे एक प्रकारचा जुगार आहे, ही सगळी सट्टेबाजी आहे, अशी जी धारणा आहे ही धारणा बदलून त्याचा नेहमीच्या व्यवहारात चालणाऱ्या व्यापाराच्या व्यवहारांसाठी म्हणून किती वापर करता येईल, तो कसा बदलता येईल याचा पर्याय आणि स्वतःच त्या वस्तूचा मूल्य वाढ झालेल्या स्वरूपामध्ये, उदाहरणार्थ साधं पॅकिंग जरी शेतकऱ्यांना स्वतःकडे करायचं ठरवलं तर तो प्रश्नाचं स्वरूप फार बदलतं.
हं. सट्टेबाजी. हं, हं. अच्छा.
आज आपण युरोपात जेव्हा विकतो त्यावेळेला काय पोतीच्या पोती लावून विकतो का? नाही विकत. प्रीपॅक्ड बासमती गहू तांदूळ जातो.
हं.
तसं करणं हे शहरामध्ये पण शक्य आहे, स्थानिक बाजारपेठेमध्ये म्हणजे देशी बाजारपेठेत पण करणं शक्य आहे. त्यामुळे मूल्य कशामुळे वाढतं तयार झालेल्या शेतीमालाचं, याचे जे टप्पे आहेत त्यातले कोणते टप्पे शेतकऱ्यांनी स्वतः किंवा त्यांनी तयार केलेल्या कंपन्यांमधून हे करता येणं शक्य आहे याचा विचार केल्याशिवाय किंवा हे सापडल्याखेरीज असा होऊ शकत नाही.
हं.
एक माझी वस्तू कोणतरी घेणार, ती विकण्यासाठी तो जो काही करणार त्याची जोखीम, ती जोखीम न घेता त्या जोखमीतला येणारा नफा माझ्याकडे पडेल असा कुठलाही जगात अर्थव्यवहार चालत नाही.
हं, हं.
त्यामुळे शेतकऱ्यांनी हे करण्याचा पण प्रयत्न करावा आणि माझ्या मते तो प्रयत्न काही प्रमाणात होतोय. त्याच्यासाठी म्हणून ह्या कायद्यांची जी गरज होती ते कायदे मागं घेतल्यामुळे गेली, ती ही गरज गेली. कारण शेतकऱ्यांना हे करण्याची जी क्षमता आयती चालून मिळणार होती, राज्य सरकारांच्या जोखडापासून मुक्तता मिळणार होती, ती मुक्तता याच्यामुळे फारच आकुंचित झाली.
अच्छा. हं, हं.
त्याच्यासाठी म्हणून ती कायदे व्हायलाच पाहिजे होते असं माझं मत आहे. कारण त्या कायद्याने सर्व साधत नाही, पण कायद्याने जी मोकळीक मिळते त्याच्यातून माणसं वेगवेगळ्या रीतीनं व्यापार व्यवहार करायची धडपड करतात, त्याच्यातून नवीन मार्ग सापडतात.
हं.
हा नवीन मार्ग सापडण्याचा मार्ग आपण ते आहे ते कायदे चालू ठेवून खुंटून ठेवला आहे.
अगदी. म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की जर आपल्याला व्यापाऱ्यांचा नफा पाहिजे असेल शेतकऱ्यांना, तर त्यांनी व्यापाराचा एकतरी टप्पा पुढे जायला पाहिजे, ॲटलिस्ट बेसिक तरी जायला पाहिजे.
बरोबर, प्रश्नच.